नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Vinod Traveller. सो मंडळी, आज आहे संडे, सकाळ झालेली आहे आणि मस्त सकाळचा नाश्ता चालू आहे. सो बरेच दिवस आपला व्हिडिओ येत नव्हते, जवळजवळ I think so पंधरा ते वीस दिवस झाले व्हिडिओ येत नव्हते. का कशाला ते सगळं तुम्हाला मी सांगणार आहे पुढच्या व्हिडिओ थोडंसं पुढे गेलं की. पण आज आहे संडे ना, सो संडेला चालू आहे नाश्ता मस्तपैकी. आस्था काय करते बघा, आस्था काय खातेस?
ब्रेड आणि ऑमलेट आणि ऑमलेट.
ब्रेड ऑमलेट, ब्रेड आणि ऑमलेटचा आज नाश्ता आहे मस्तपैकी छान.
हॅलो.
हॅलो, हां आस्था, हॅलो हॅलो. <laughs> येस, सो चांगला नाश्ता चालू आहे. सो येस, वेदिका करते तिकडे, आपण नंतर बोलूया, थोडंसं खाली पण जायचं आहे. बरंच काय काय आहे, बरंच काय काय तुमच्याबरोबर शेअर करायचं. बऱ्याच जणांचे क्वेश्चन येत होते की दादा कॅनडाला आता सध्या परिस्थिती काय चालू आहे की काय आणखीन, तर सगळं आपण ह्या विषयावर बोलूया. जरा खाली पण जायचं तेव्हा बोलूया जरा. आणि आता थंडी चालू झालेली आहे चांगलीच, आता म्हणजे सिंगल असं तापमान आलेलं आहे. म्हणजे आज आहे पाच सहा, नंतर तीन चार असं तापमान सध्या. अजून मायनसमध्ये गेलं नाही आहे, पण जाईल थोड्या दिवसात. येस, सो चला आजचा व्हिडिओ चालू करूया. येस, सो चहा आलेला आहे मस्त की सुंदर. आणि आणखीन तुम्हाला एक दाखवायचं आहे, हसतोय मी. अरे लाईट लाव ना. येस, अरे नाही नाही असं नाही, माझं शूट चालू आहे.
लाईट बिटी सगळं.
सो असं चालू असतं बॅक एंडला. नको ना नको ना वेदिका, वेदिका नको, वेदिका बघ काय करते, नको नको नको. सो ठीक आहे. सो बऱ्याच दिवसांनी मंडळी असा आम्ही म्हणजे जरा हसतो बिसतोय, कारण का खूप टेन्शनचं काम चालू होतं. वेदिकाने मध्ये थांबवलेलं, ते का सांगायचं होतं. पण तुम्हाला एक मेन दाखवायचं आहे की हे बघा वेदरचा इफेक्ट बघा. हे वूड फ्लोरिंग आहे इकडे, आणि वूड फ्लोरिंगमुळे हे बघा मध्ये असा हा गॅप पडला आहे, इथे हा गॅप पडला आहे, आणखीन कुठे इकडे पडला आहे, हे बघा. सो हे कशामुळे होतं, तर कारण काय आम्हाला हे आत्ता आत्ता आपलं इकडे पण झालेलं ना वेदिका, त्या तिकडे त्यांनी काय सांगितलं आपल्याला, त्यांनी ते वेदरमुळे होतं असं सांगितलं होतं त्यांनी. सो हे वेदरमुळे हे असं आकुंचन पावतं आणि नाही का आकुंचन प्रसरण पावतं हा प्रकार होतो, त्याच्यामुळे हे सरकतं थोडंसं. सो आम्ही पहिल्यांदा घाबरलेलो, अरे बापरे काय झालं, एक तर आपण रेंटवर राहतो आणि हे असं काय झालेलं आहे, पण काय इश्यू नाही, हे होतं म्हणतात ते. सो आता आम्ही जे आपले बिल्डिंगचे जे मेंटेनन्सवाले असतात त्यांच्याकडे ही रिक्वेस्ट रेज करणार आहोत आणि ते येऊन हे रिपेअर करतील. म्हणजे रिपेअर करणार म्हणजे काय, तर चक्क ह्याला फेविकॉल लावतात, थोडीशी एक पट्टी हे इकडे करतात आणि हे ठोकतात असं, मग हे परत प्रसरण पावतं आणि इकडे हे पॅक होऊन जातं. सो असं होतं मंडळी इथे, म्हणजे वूड वुडन फ्लोरिंग असेल ना की असा इश्यू येतो थंडीमध्ये.
खूप गार होतं ना वातावरण त्याच्यामुळे. सो हे आम्हाला माहितीच नव्हतं, आम्हाला आलेलं टेन्शन, बोलो आयला काय झालं हे. <laughs> पण काय नाही, ठीक आहे, असं होतं. सो कॅनडामध्ये हे असे बरेच प्रकार थंडीमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. वेदरचा परिणाम होतो, नाही असं नाही, अजून तर मायनसमध्ये जाणार आहोत. आणखीन बाकीचा परिणाम म्हणजे आपल्या शरीरावरचा परिणाम म्हणजे कधी कधी रक्त पण येतं ना वेदिका म्हणतात, नाकात नाकातून किंवा मग कानातून थंडी जास्त असेल तर त्याच्यातून रक्तसुद्धा येऊ शकतं.
हम्म, नाकातून रक्त येतं.
त्याच्यामुळे ते थंडीचे कपडे तर घालावेच लागतात जेव्हा मायनसमध्ये तापमान जाईल तेव्हा. बापरे. चला जरा आता चहा पिऊन घेतो आणि नंतर आता आपण डायरेक्ट खाली भेटूया. येस, सो मंडळी बाहेर आलेलो आहे, चाललेलं जरा सामान आणायला. सो आज संडे आहे ना, संडे असलं की असं वीकली हे जावंच लागतं, कारण रोज तर ऑफिस असतं. नंतर संध्याकाळी लवकर अंधार पडतो, साधारण साडे पावणे पाच वाजता, पावणे पाचला अंधार म्हणजे पूर्ण काळोख होऊन जातो इथे, सूर्य मावळून जातो. सो असं असतं हा, त्याच्यामुळे सॅटर्डे संडेलाच आपल्याला काही आणायचं असेल तर आणू शकतो आपण. आणि तुम्ही हे बघताय झाड, सगळी झाडांची पानं आता हळूहळू हळूहळू हळू पडत चाललेली आहेत. काही झाडांची ऑलरेडी तिकडे बघा पडलेलीच आहेत, आता ही पण पडतील, पिवळी झालेली आहे सगळी. सो हे बघा किती छान वातावरण वाटतं ना, पण मस्त. आज थोडंसं ढगाळ वातावरण आहे. येस, चला, आज थोडंसं ढगाळ वातावरण आहे, त्याच्यामुळे थोडीशी थंडी पण आहे. तापमान आता मी निघताना बघितलं तर साधारण दहाच्या आसपास तापमान होतं, पण बाहेर आल्यानंतर जरा जास्त थंडी असते वाटते. सो येस, तो आपण तसे थंडीचे कपडे आपण घातलेले आहेतच ऑलरेडी, म्हणजे वुलन आहेच आपल्याला. बघा तुम्हाला वाटत असेल, आहे बघा दिसत असेल तर मफलर पण घातलेली आहे, टोपी पण आहे. सो इथे प्रिकॉशन तेवढी घ्यावी लागते, जेव्हा थंडी वाढत जाते तेव्हा माणसांचे कपडे पण चेंज होत राहतात. अजून पुढे घ्या जाऊ तेव्हा आणखीन एक दोन लेअर घालून आपल्याला बाहेर पडावं लागेल. आता आत्ता ऑलरेडी मी दोन लेअर घातलेले आहेत. हां, पण कॅनडात राहायचं असेल तर तुम्हाला हे अशा वातावरणाची जुळवून घ्यावंच लागतं, आणि एकदा वातावरण जुळून गेल्यानंतर मग काय टेन्शन नाही आहे. चला आता बोलता बोलता आपण आलेलो आहोत आस्थाच्या स्कूलच्या इथे. हे बघा, हे आहे आस्थाचं स्कूल. या हे आस्थाचं स्कूल आहे. तुम्ही अगोदरचा व्हिडिओ बघितला असेल तर आपला आहे व्हिडिओ याच्यावरती की कॅनडामध्ये मुलांचं ॲडमिशन कसं घ्यायचं. सो आस्थाच्या स्कूलला ॲडमिशन घेतलं आहे, ते लक्ष्या स्कूलला ॲडमिशन घेतलं आहे, ते सगळं दाखवलेलं आहे. तुम्हाला भरपूर माहिती मिळेल कॅनडाची मंडळी आपल्या या चॅनलवरती. हा, मस्त वातावरण आहे, सुंदर. चला आता आपण जाऊया. हां, तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती, आपले व्हिडिओ काय येत नव्हते, आणखीन काय झालेलं, पंधरा दिवस जवळजवळ पंधरा ते वीस दिवसानंतर मी हा कॅमेरा पकडला आहे, हातात घेतलेला आहे. बरेच दिवाळीचं शूट पण केलं होतं आम्ही, दिवाळी कशी साजरी केली, पण नंतर ते काय एडिट विडिट केलं नाही, वेळच नव्हता. आणि का नव्हता, काय होतं हे सगळं तुम्हाला सांगतो. दहा मिनटं द्या मला. हा, वातावरण एकदम मस्त झालेलं आहे. हे बघा ना, सुंदर. तिकडे तो सी एन टॉवर्स आपलं ते दिसतंय आणि हे मस्त झाडं येलो येलो झालेली आहेत. या झाडाची पानं ऑलरेडी गेलेली आहेत. सो असं काही वातावरण आहे. ही छान घरं. हां, चा दोन मिनटं जरा बसूया आणि मग तुम्हाला सांगतो. येस, सो मंडळी कॅमेरा समोर ठेवलेला आहे, बोला हातात पकडून बोलण्यापेक्षा समोर असा ठेवलेला मस्त. तुम्ही या बॅकग्राऊंडचा आनंदसुद्धा घ्या आणि मी काय बोलतो ते पण ऐका. सो मंडळी येस, झालं असं की दिवाळी झाली आणि दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी भाऊबीज होती. त्या आसपास त्या त्या दिवशीच माझ्या आईला ॲडमिट केलं हॉस्पिटलमध्ये. बाबांनी फोन केला रात स की असं असं झालेलं आहे म्हणून. काय करलं काय करायचं काय नाही ते कळतच नव्हतं, पण ठीक आहे. पण बाबांनी तो थोडं, माझे मित्र होते, बाबा होते, परत बहिणी होत्या, सो त्यांनी थोडासा धीर दिला. त्यांनी म्हणाले थांब जरा बघूया काय होतं आहे ते. सो त्याप्रमाणे त्यांनी आईला ॲडमिट केलं होतं. आईला चेकअप केलं, तर त्याच्यानंतर I C यूमध्ये ठेवलं होतं आणि त्यानंतर मग डिटेक्ट झालं की थोडेसे ब्लॉकेजेस आहेत, दोन ब्लॉकेजेस आहेत. सो त्याच्यानंतर आपल्याला अर्जंटली अँजिओप्लास्टी करावी लागेल. सो डिसिजन घेतला आईबाबां बाबांनी, आईने आणि सगळ्यांनी मिळून. माझे मित्र पण होते तिथे, माझ्या बहिणी होत्या, भाऊजी होते. सो सगळ्यांनी निर्णय घेतला की लगेच केलं पाहिजे हे आणि लगेच अँजिओप्लास्टीसुद्धा केली आणि अँजिओप्लास्टी बरोबर झाली, काही इश्यू झालेला नाही आहे आणि आता आई सु सुखरूप आहे आणि आता आई घरीसुद्धा आलेली आहे आणि जीवात जीव आला मंडळी. सो असं होतं की आपण बाहेर असतो आणि त्याचवेळी नेमकं आपल्या आईवडिलांचं काय झालं ना की काय करायचं ते कळत नाही, पण नातेवाईक नेहमी बरोबर लागतात त्या ह्या ह्याच्यासाठी आणि मित्र तुमचे चांगले लागतात. सो माझ्या ह्या अशा वेळी माझे मित्र लगेच धावून आले सगळे. त्याच्यानंतर माझी बहीणसुद्धा कोथरूडला राहते, का एक मुंबईला राहते, भाऊजी सगळे सगळे पटापट आले आणि सगळ्यांनी काळजी घेतली. माझे मामा काका सगळेजण धावले आणि आईची काळजी घेतली आणि आता आई बरी आहे मंडळी. सो तुम्ही जेव्हा बाहेर राहता ना तेव्हा तुम्हाला तुमच्या फॅमिलीचा सपोर्ट खूप लागतो आणि तो फॅमिलीचा सपोर्ट आहे म्हणून मी आज इथे आपल्या इथे कॅनडामध्ये येऊन राहिलेलो आहे एवढ्या लांब. आणि काळजी तर असतेच आईवडिलांची, कारण का आईचं माझ्या आता age sixty sixty five sixty फायच्या पुढे, वडिलांचं वय सिक्स सत्तरच्या आसपास आलेलं आहे. पण फॅमिली आहे, बहिणी आहेत, मित्र आहेत. मेन म्हणजे आपल्या जेव्हा असा इश्यू होतो तेव्हा लगेच धावून जाणारे मित्र आहेत माझे.
Family आहे. सो त्याच्यामुळे मी इथे आलेलो मंडळी. सो जेव्हा तुम्ही बाहेर असताना तेव्हा ही काळजी खूप असते आणि खरंच टेन्शन असतं जेव्हा तुम्ही असं साता समुद्रा पार राहता. आणि कॅनडा हे काय इंडियापासून जवळ नाही आहे, खूप लांब आहे. लगेच जाता येत नाही, परत ब बाकीचे इश्यू असतात. आता तर तिकीट तर तुम्ही मी तरी बघत होतो तिकीट, पण तिकीटसुद्धा दोन साडे दोन अडीच लाखाच्या वरती तिकीट आहे मंडळी. आणि सध्या मी आत्ताच आलेलो आहे, सहा महिन्यात सध्या स्ट्रगल चालू आहे. सो सगळ्याच असं जुळून येत नाही आहे. सो त्यामुळे आता बघूया कधी काय आपल्याला जायला मिळतं आहे का, पण लवकरात लवकर मी इंडियाला येईन आणि आईबाबांना बघायला बघण्यासाठी लवकरात लवकर येईन. सो बघूया, चालू आहेत प्रयत्न, लवकरात लवकर आपण भेटूया इंडियामध्ये सुद्धा. सो असं असतं. तर त्याच्यामुळेच मग काही नंतर व्हिडिओ बनवले आहेत, जे आमचे दिवाळीचे व्हिडिओ होते, सो ते काहीच टाकले नाहीत आम्ही आणि सगळेजण आम्ही टेन्शनमध्ये होतो. पण ठीक आहे, आपलं सगळं नीट झालेलं आहे, आई घरी आलेली आहे आणि आता काही इश्यू नाही आहे, नीट चालू आहे. सो येस, तुम्हाला येणार पुढच्या वेळेमध्ये ती कशी आहे काय आहे सगळं तुम्हाला कळेलच, पण आता तरी ठीक आहे आणि आपले व्हिडिओ रेग्युलर येतील. आणखीन मंडळी सांगायचं होतं की बऱ्याच जणांना क्वेश्चन्स होते कॅनडामध्ये परिस्थिती सध्या कशी चालू आहे, कारण का तुम्ही ऐकत असाल न्यूजमध्ये काय काय चालू आहे काय काय नाही आहे, ते बरंच बदललं आहे कॅनडा आणि कॅनडामध्ये बरंच काय काय चालू आहे. सो ते पण तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये कळेल. आणि तुम्हाला जर इकडे यायचं असेल काय कराय तर काय परिस्थिती आहे, काय करावं लागेल, हे सो आपले व्हिडिओ आहेत अगोदरचे, पण अजूनही बरंच बदललं आहे. कॅनडा गव्हर्नमेंटने बरंच बंदसुद्धा केलेलं आहेत, का ब बऱ्याच टीम बऱ्याच आणि खडतर केलेले आहेत. तर त्याच्यातून काही मार्ग आहे का, कसं येऊ शकता, हे सगळं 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 तुम्हाला आपल्या चॅनलवरती कळेल. आणि आपली डेली लाईफ चालूच आहे, तुम्हाला कळतं की कॅनडामध्ये आल्यानंतर काय करावं लागतं, कसं करावं लागतं, हे सगळं आपल्या व्हिडिओमध्ये दाखवत असतो. येस मंडळी, सो चला आता मी आलो आहे सामान आणण्यासाठी, थोडंसं भाज्या घ्यायच्या आहेत, बाकीचं थोडंसं सामान घ्यायचं आहे, सो ते घेतो आणि पटकन आपण चला घरी निघूया. येस, मस्तपैकी वातावरण मस्त आलं आहे मंडळी. येस या, सो आता आपण आलेलो आहोत जवळ जवळपास आलेलो आहोत. आपण मागच्या व्हिडिओमध्ये I think so तुम्हाला दाखवलेलं मी की इथे एक चायना मार्केट आहे आणि तिथे आपलं एशियन फूड चांगलं मिळतं, मस्त मिळतं. सो त्या भाजी थोडंफार घेण्यासाठी आलेलो आहे आणि सर्वात मेन म्हणजे स्वस्त मिळतं. सो तुम्ही कॅनडामध्ये असाल ना, असे चायनीज मार्केट सुद्धा तिथे तुम्हाला खूप चांगलं भाज्या बिज्या सगळ्या खूप चांगल्या मिळतं आणि बाहेरच्या स्वस्त मिळतं. येस, सो हा असा परिसर आहे, हा बघा असा रोड आहे. चला आता आपण जाऊया तिकडे आणि नंतरच तुम्हाला बघू.
Yes, so मंडळी, मगाशी आलो घरी, नंतर जरा जरा टी व्ही बघितला. आता वाजले संध्याकाळ संध्याकाळ झालेली आहे जवळजवळ आणि काळोख झालेलं आहे. इथे तुम्हाला बोललो ना, एक साडेचार पावणे पाच वाजता काळोख होतो. सो आलो आणि अर्धा तासात काळोख झाला. सो आणि आता जरा चहा घेतला, संध्याकाळ थंडी वाढलेली आहे. सो वेदिकाने मस्त चहा बनवला. Vedika, thank you very much. <laughs> So हा बघा हा चहा, आणि चहाबरोबर मस्त आहे की आपली पार्लेजीची बिस्किट आहेत आणि पापडी आहे आणि ही ही पण पापडी आहे. सो मस्त आहे की संध्याकाळचा नाश्ता सुंदर. आणि आस्था काय करते?
कलरिंग करते.
कलरिंग करते का? कुठली दाखव.
हा जागवार.
हो, जॅगवार. अजून काय केलंयस तू?
नाही, एवढंच कर.
दिवाळीचं केक केलेलंस ना का आस्था त्या दिवशी?
हा तो
सो बघूया आस्था ते मिळते का ते पण तुम्हाला दाखवतो. सो अशा तऱ्हेने आजचा दिवस गेलेला आहे.
तो माझे फोटो
तुम्हाला सांगायचं होतं की का व्हिडिओ आपले लेट लेट येत होता आणि काय झालेलं नक्की. दिवाळीचे आम्ही अगोदर आपण दिवाळीचं हे केलेलं ना वेदिका, अगोदर तयारी दाखवली होती की काय करतोय कसं करतोय, आणि जेव्हा आम्ही शूट पण केलं होतं दिवाळीचं, पण ते नाही करता आलं. पण ठीक आहे, आता आई बरी आहे आणि काही इश्यू नाही आहे. आई घरी आलेली आहे आणि सगळ्या नातेवाईकांनी मित्रांनी खूप मदत केली. सो बाहेर असल्यानंतर हा एक प्रॉब्लेम असतो ना वेदिका, आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा जाता येत नाही, पण काय करणार, काही अडचणी असतात आणि त्यामुळे होतं असं. चला तर मंडळी, आता हा आस्था दाखवतेस का?
हो.
हो, आस्था काहीतरी शोधते, दोन मिनटं. आस्थाने काहीतरी एक दिवाळीचं डेकोरेशन केलेलं आहे, ते तुम्हाला मी मागच्या व्हिडिओत दाखवणार होतो, पण आता ते आता तो व्हिडिओ आता आता दिवाळी होऊन जवळजवळ एक दीड आठवडा झाला आणि आता परत ते व्हिडिओ टाकण्याचे काय अर्थ नाही आहे. सो आत्ता तुम्हाला दाखवतो, आस्था दाखवायचं होतं. हां दाखव आस्था.
हे बघा.
वाव, हे बघा डिझाईन रंगोली. हे कुठे कोणी दिले तुला आस्था?
हे आमच्या स्कूलमध्ये असे अं, दिवाळीला दिलेले टीचरनी.
टीचरने तुमच्या दिलेलं ते.
हो.
वाव, मस्त आहे. म्हणजे कॅनडामध्ये सुद्धा आता आपल्या स्कूलमध्ये, कॅनडाच्या स्कूलमध्ये हे रंगोली आणि हे सगळं दिलं जातं मुलांना. ह्याचं डिटेल्स सांगितले जातात आणि रंगवलं जातं. तुम्हाला सगळे डिटेल्स बिटेल्स सांगितले होते ना, माहिती, दिवाळीची माहिती सांगितली होती ना, राईट?
हो. हो.
Yes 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 yes. So कॅनडाच्या आता कॅनडामध्ये म्हणजे आपल्या ही जी दिवाळी होते, दिवाळी खूप साजरी केली जाते इथे सुद्धा. सो त्याची माहिती दिली जाते मुलांना. आस्थाला तर खूप आवडलं नाही का, छान एकदम.
हो.
सो मंडळी, हे हेच तुमच्याबरोबर शेअर करायचं होतं. आता आपले रेग्युलर व्हिडिओ होतील. तुमचे काही क्वेश्चन असतील तर मला नक्की कमेंट करा. आणि आता इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसुद्धा बनवायला मी तयार, म्हणजे आता पुढे एक दोन आठवड्यामध्ये करणार आहे. तुमच्यापर्यंत येईल कॅनडाची माहिती, परत काय अपडेट्स असतील ते येतीलच, आणि आपले डेली व्लॉग आणि बाकी आपले ट्रॅव्हल व्लॉग तर चालूच असतीलच. सो मंडळी, नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर छान छान व्हिडिओ तुम अजून येणार आहेत आणि तुम्हाला खूप एंटरटेन होणार आहे. चला तर मंडळी, आता हा व्हिडिओ इथे संपवतो. कसा वाटला व्हिडिओ मला नक्की सांगा. चला तर मंडळी, bye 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 bye, take care. आनंदी राहा, खुश राहा आणि मजेत राहा. Bye bye.